इतिहास घडवणारे कधी इतिहास विसरत नाहीत, हाच तर या नंदीचा आजपर्यंतचा बैलगाडा शर्यत क्षेत्रातला इतिहास आहे. खरं तर बैलगाड्यांची पंढरी म्हणून पेडगावला ओळखलं जातं आणि त्यातलं प्रमुख आकर्षण म्हणून या देवाकडे पाहिलं जातं, ज्याच्या गुलालानं आज कित्येकांना तरी पांडुरंगाचं दर्शन होणार आहे आणि म्हणूनच त्याला पाहल्यास पाहण्यासाठी जमलेली अलोट गर्दी आणि त्या गर्दीचा एक सेलिब्रिटी म्हटलं तरी कमीच पडेल असा सर्वांचा लाडका बकासूर आहे. एका बाजूला पराभव, चर्चा, अपयश, टीका ह्या सगळ्या गोष्टीतून हा बैल उभा राहिला आणि प्रत्येक गोष्टीवरती मात करत आजही पळतोय. गट पास तर रुबाबात झालाय, पण अं, प्रत्येकाला आता आस लागली आहे सेमी आणि फायनल साठी. त्याच्याकडे पाहिल्यानंतर खरंच साक्षात पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखा भास झाला. आशा करतो की पांडुरंगाच्या आशीर्वादानं, लाखो बकासूर प्रेमींच्या आशीर्वादानं त्याला हा पेडगाव किंद हिंद केसरीचा ओरिजिनल किताब मिळावा आणि ही हॅट्रिक नाही तर यावर्षी त्यानं एक आगळा वेगळा इतिहास रचावा की प्रत्येक सर्वसामान्य गाडी मालकाला, बैलगाडा मालकाला असं वाटावं की नाही, आपल्या सुद्धा दावणीचा नंदी असा घडू शकतो. तर याच बकासूरला फायनलसाठी आणि सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. अं, खरं तर दादा, ह्या पेडगावला बैलगाड्यांची पंढरी म्हणून ओळखलं जातं, परंतु एक बैलगाडा मालक म्हणून आणि एक ड्रायव्हर म्हणून बैलगाड्यांची पंढरी या वाक्यावरती तुमचं काय मत आहे?
हो. पंढरी खरोखर पंढरीची आहे बैलगाड्याची, कारण सगळ्यात मोठं मैदान, ऐतिहासिक मैदान ह्योच मैदान.
अजून काय वाटतं?
कारण असं मैदान आपण बघितलं पण इथून पुढं आणि असं होणार पण नाही मैदान. असं एक नंबर मैदान आहे. एवढी पब्लिक सांभाळणं आणि एवढं सगळं शिस्तीला आणणं म्हणजे सोपं नाही.
ठीक आहे. आज कुठल्या कुठल्या गाडीवर आहे?
आपल्या घरच्याच गाड्या आहे दोन तीन.
चिमण्या.
चिमण्या, राजा आणि रामाने.
कसं वाटतं एकंदरीत वातावरण आजचं या मैदानाचं?
वातावरण एक नंबर आहे फार. मैदान पण चांगलं चालू आहे, सगळं व्यवस्थित आहे.
खर तर अं, फार कमी काळात या माणसांनी या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या निमित्तानं संप संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलंय. अशी साधी भोळी, मातीशी एकनिष्ठ असणारी ही माणसं आहेत आणि अं, खरं तर व्हिडिओच्या निमित्तानं पहिल्यांदाच अं, या माणसाचं भेट झाली आणि त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं की बैलगाड्यांची पंढरी म्हणून का या मैदानाला ओळखलं जातं. धन्यवाद दादा.
ज्यावेळी संत नामदेवरायांनी वारकरी संप्रदायाचा पाया घातला त्यावेळी त्यांचं फक्त इतकंच महत्त्व होतं की चंद्रभागेच्या वाळवंटात उभं राहून पांडुरंगाची याचना करणाऱ्या प्रत्येक माणसानं जात धर्म सगळं काही विसरून एकत्रित यावं आणि माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं. त्याच निमित्तानं दरवर्षी आषाढाच्या महिन्यात आळंदीहून पंढरपूरपर्यंत एक वारी निघते, पंढरीची वारी. वारकरी संप्रदाय सगळं जाती धर्म विसरून एकत्रित येतात आणि इथंच खऱ्या अर्थानं माणुसकी दिसून येते आणि तेच घडले आज या बैलगाडा शर्यत क्षेत्रात. पेडगावच्या निग नगरीत जात धर्म सगळं काही विसरून सगळे गाडा मालक, सगळे शौकीन, ड्रायव्हर, सगळीच माणसं एकत्रित आलीत आणि इथं सुद्धा मला माणुसकी जिवंत असल्याचा भास होतोय आणि म्हणूनच तर ही सजली आहे बैलगाड्यांची पंढरी. खरं तर एका बाजूला पराभव आणि दुसऱ्या बाजूला यश या दोन्ही गोष्टींच्या मध्ये उभं राहून त्या बैलगाडा शर्यत क्षेत्राकडे बघणारे आणि जगणारे व्यक्तिमत्व म्हणजे अभिजित भैया पवार आपल्यासोबत आहेत. अं, तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की एक गाडा मालक म्हणून आजच्या मैदानात मानसिकता काय आहे तुमची? एवढं मोठं मैदान आणि त्यात मध्ये एक आपला बैल ज्यावेळी महारथींच्या यादीमध्ये असतो, गटपास तर झालाय सर्जा, पण एक गाडा मालक म्हणून एक मनाची हुरहुर काय सांगते गाडा मालक?
गाडा मालक म्हणून वरून प्रत्येकालाच आपला बैल गुलालात पाहिजे असतो. पण अं, शेवट काय आहे, अं, काय आपलं बैलांवर प्रेम असतं, ही ही पण बैल आपल्याला गुलालात पाहिजे असतं, पण तसं घडत नाही.
एका बाजूला पांडुरंगाची वारी सुरू झाली आणि दुसऱ्या बाजूला बैलगाड्यांची पंढरी म्हणून या पेडगावला ओळखलं जाते.
हा. हो, पंढरी पेडगाव.
खरं तर हे समीकरण आज एकाच दिवशी जुळून आलंय.
हो.
तर पेडगावला बैलगाड्यांची पंढरी असं का म्हटलं जातं? एक गाडा मालक म्हणून तुमचा काय विचार आहे?
आज आता तुम्ही जिकडं बघा तिकडं तुम्हाला फक्त पब्लिक आणि बैलच दिसतात. कुठेही तुम्ही कुठेही नजर फिरवा. आणि जसं प- पंढरपूरला जशी आलोट गर्दी असती पब्लिकची, तशी पेडगावला आलोट गर्दी, म्हणजे पंढरीच दिसती ती. लांबनं बघितली तर पंढरीच वाटती बैलगाडी क्षेत्रातली.
तुम्हाला असं वाटतं का बाबा पंढरपूरला जसं जात धर्म लिंग भेद सगळं विसरून लोक एकत्रित येतात, तसं बैलगाड्यांच्या निमित्तानं या पेडगावच्या मैदानात पण सगळे जाती गोतीची धर्माची लोक एकत्रित आलेत?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के. हो, सगळे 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 शंभर टक्के. अहो, पेडगावला पाचशे पाचशे आ- आम्हाला तर हजार हजार किलोमीटरवर माणसं आलेली भेटल्यात, म्हणजे पंढरीच म्हणायचं नाही प- बैलगाडी क्षेत्रात.
तर आता सर्जा तर गटपास झालाय, संघर्षातून पराभवातून तो उभा राहिलाय आणि अशी आशा करतो मी सुद्धा की सर्जाला आज हिंद केसरी किताबाचा गुलाल मिळावा. ज्या संघर्ष योद्धा मथुरवरती आपण बोललो होतो, प्रत्यक्षात मथुरला भेटल्यानंतर या पेडगावच्या नगरीत आणि बैलगाड्यांच्या पंढरीत पांडुरंगाचं दर्शन झाल्याचा एक भास झाला. खरं तर संघर्ष आणि त्यातून उभारी घेऊन जगणं काय असतं हे या बैलाकडून शिकायला मिळतं. असा संघर्ष योद्धा मथुर आहे बघा.
केवळ पळतोय आजपर्यंत तो मालकासाठी आणि त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या असंख्य चाहत्यांसाठी. आपल्या समवेत आहेत गोटचा छोटा सर्जा म्हणून त्यांचे मालक, म्हणजे सध्या ज्याच्याकडे रॉकेट म्हणून बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं बघितलं जातंय त्या बैलाचे मालक आहेत. अं, प्रश्न छोटासाच आहे दादा तुम्हाला. एका बाजूला संत नामदेवरायांनी लोकांना एकत्रित यावं म्हणून वारकरी संप्रदायाचा पाया घातला, ती वारी एका बाजूला निघाली आणि दुसऱ्या बाजूला याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये, साताऱ्याच्या मातीमध्ये, या पे- पेडगावच्या नगरीत बैलगाड्यांची पंढरी म्हणून तिला ओळखलं जातंय. ते एक गाडा मालक म्हणून तुमची काय भूमिका आहे की का या पेडगावला बैलगाड्यांची पंढरी म्हटलं जातं?
बैलगावला बैलगाड्यांची पंढरी म्हटलं जाण्याच्या मागचं कारण असं आहे की आज सर्जा समजा आमचा पळतोय, पण याच्या आधीही आम्ही प्रत्येक मैदान इथं बघायला आलेलो आहे. खरोखरच ही बैलगाडीची पंढरी आहे आणि महाराष्ट्राचा मातीचा जो नाद आहे तो पुसेगाव झालं आणि पेडगाव झालं इथंच बघावं.
याच्या पलीकडे अजून काय सांगू शकाल तुम्ही की पंढरी?
नाही, पंढरी म्हणजे आज बघा ना तुम्ही, जसं आपण पंढरपूरला जातो किंवा आळंदीला जातो तेव्हा जशी पब्लिक असते, बरोबर आहे, जे भक्त असतात तसेच आज सगळे बैलगाडी क्षेत्रातले तशी भक्तच येते.
असं वाटतं का तुम्हाला की ज्या संतांनी वारकरी संप्रदायाचा पाया घालत असताना सगळी जाती धर्मातली लोक एकत्रित यावी म्हणून त्यांनी विचार मांडला होता, आता या बैलगाडा शर्यत क्षेत्रात सुद्धा असंच आहे की इथं सुद्धा सगळं काही विसरून लोक एकत्रित येत आहेत?
हे बघा, आपणची जी महाराष्ट्राची भूमी आहे ही सर्व धर्म समभाव मानणारी आहे, बरोबर आहे. अठरा पगड जाती एकत्र घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, तर हे बैलगाडी क्षेत्र आहे.
खरं तर खूप कमी काळात म्हणजे एका वर्षाच्या आतमध्ये अं, बैल उजेडात आला. उजेडात म्हणण्यापेक्षा फार चर्चेत आला. आणि इतिहास हा जसा भूतकाळ आणि वर्तमान काळावरती आधारित असतो त्यापेक्षा जास्त भविष्य काळावरती आधारित असतो. आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्राचं भविष्य म्हणून तुमच्या छोटा सर्जा म्हणजे रॉकेट त्याच्याकडे पाहिलं जातं. अं, याबद्दल
नाही, त्याच्याकडं पाहिलं जाण्यामागचा पहिला उद्देश असा आहे की माझे बंधू अरुण असतील, जगदीश असेल, यांनी जी त्याच्या मागे जी मेहनत घेतली आणि जो आमचा पूर्ण सर्जा ग्रुप आहे त्यांची मेहनत आहे ही सगळी, हे आमच्यात काही नाही.
बाकी बैलगाडा मालकांना आणि शौकीनांना या पेडगावच्या म्हणजे ब- बैलगाड्यांच्या पंढरीत उभं राहून काय अं, सांगू इच्छिता?
मी प्रत्येकाला आज जेवढे आलेले आहेत, जेवढे गट पळाले आहेत, जेवढ्यांनी गटमध्ये गट पास झाले आहेत, त्यांना सगळ्यांना मी माझ्यापासून मनापासून शुभेच्छा देतो.
खरं तर हे फार मोठे ऐतिहासिक मैदान आहे. शेवटचाच प्रश्न आहे अं, आणि प्रत्येकाला गुलालाची म्हणजे पांडुरंगाचा आशीर्वाद म्हणून असे प्रत्येक गाडा मालकाला, तर हृदयात एक हुरहुर आणि मानसिकता काय आहे?
नाही, मानसिकता आहेच ना नंबर करायची. आता तो दशम हिंद केसरी आहे, ती म्हणजे ट्रिपल हिंद केसरी आहे, त्यांनी आता अं, चतुर्थ हिंद केसरी व्हावं अशी आमची इच्छा आहे.
मी आज जवळून पाहिलं की खरंच रॉकेट सारखा पळतोय. बकासूरला सुद्धा नेहमीपेक्षा जास्त स्पीड लागलं, म्हणजे या महिन्याच्या कालावधीत स्पीड होतं त्यापेक्षा जास्त लागलं.
बकासूर हा बघायला गेलं तर प्रत्येकाच्या मनातील एक देव आहे, त्यामुळे त्याने दाखवून दिलं की माझे दोन पराभव झाले तरी मी तिसऱ्या पराभवाला म्हणजे विजयाला सामोरं जायला तयार आहे म्हणून.
आणि या वर्षीचा पेडगाव हिंद केसरीचा किताब त्याच्या भाळावरती लिहावा असं सगळ्या शौकीनांचं मत.
त्यांचं सगळ्या शौकीनांचं मत आहे किंवा माझ्या पैऱ्यामध्ये आहे म्हणून माझं असं नाही, माझंही वैयक्तिक जरी नसला तरी माझीही शुभेच्छा त्याला होत्या की त्यांनी त्याची हॅट्रिक पुरी करावी म्हणून.
आणि चालेल, धन्यवाद दादा, तुम्हाला सेमीसाठी आणि फायनलच्या गुलालासाठी शुभेच्छा.
महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या अनेक नामांकित आणि नावाजलेल्या मैदानांपैकी पेडगावचं हे खरंखुरं जनतेच्या मनातलं हिंदकेसरी मैदान. आजची ही सगळी गर्दीच सांगून गेली की का म्हणायचं पेडगावला बैलगाड्यांची पंढरी.